शेतकऱ्यांनी वेळेत कर्ज फेडावं, नेहमी नेहमी फुकटची सवय लावू नये. शेतकरी कर्जमाफी संदर्भात हे विधान करणारे उपमुख्यमंत्री अजित पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांकडे असलेल्या कारखान्याची कर्जमाफी करताना ते मागे पुढे पाहत नाहीत. त्यांच्या मर्जीतल्या मोठ्या मोठ्या उद्योगपतींचं कर्ज सरकार माफ करते, त्याही वेळी अजित पवार हू का चू करत नाहीत. बरं, कार्यकर्त्यांपर्यंत साहजिक आहे, पण त्याच अजित पवारांच्या चिरंजीवाच्या कंपनीने अठराशे कोटी रुपये किमतीची महारवतनातली जमीन फक्त तीनशे कोटी रुपयांनी विकत घेतली. मग शेतकरी कर्जमाफीला नाव ठेवणाऱ्या अजित पवारांच्या मुलाला जमीन खरेदीत दीडशे कोटी रुपये कर्जमाफी कशी मिळते? त्याच खरेदीवर पार्थ पवारांना एकवीस कोटी रुपयांची स्टॅम्प ड्युटी कशी माफ झाली? पार्थ पवारांनी फक्त सत्तावीस दिवसांमध्ये केलेला हा स्कॅम नेमका काय आहे? त्याचे धागेदोरे कुणाशी जुळतात आणि हा घोटाळा नेमका उघड कसा झाला? या सगळ्या प्रश्नांची सविस्तर उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. पुण्याच्या कोरेगाव पार्क जवळच्या कोंढवा गावातील विजय गायकवाड आणि इतर दोनशे एकाहत्तर जणांचा हिस्सा असलेली सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशी मधील चाळीस एकर जमीन दिनांक वीस मे दोन हजार पंचवीसला अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्या अमेडिया एंटरप्राइजेस एल एल पी या कंपनीने फक्त तीनशे कोटी रुपयात खरेदी केली. आता इथं फक्त म्हणण्याचं कारण हे की अतिशय मोक्याच्या ठिकाणी म्हणजेच कोरेगाव पार्कच्या अगदी जवळ असलेल्या या महारवतनाच्या जमिनीचं बाजारमूल्य हे तब्बल अठराशे चार कोटी रुपये इतकं आहे. त्यानंतरचा विषय हा, ह्या जमीन खरेदीवर एकूण एकवीस कोटी रुपये इतकी स्टॅम्प ड्युटी म्हणजेच मुद्रांक शुल्क भरावा लागत होता. पण तिथेही पार्थ पवारांनी मोठा घोळ केलाय. त्यांनी ह्या खरेदीवर फक्त पाचशे रुपये मुद्रांक शुल्क भरलाय. अर्थात तो उद्योग संचालनालयाने माफ केल्यामुळेच. त्याच्यात अजून पुढे जाऊन बोलायचं झाल्यास पार्थ पवारांच्या अमेडिया एंटरप्राइजेस एल एल पी या कंपनीचं एकूण भांडवल हे फक्त एक लाख रुपये. त्यामुळे एक लाख रुपये भांडवल असलेली कोणती कंपनी तीनशे कोटी रुपयांची जमीन खरेदी करू शकते हा प्रश्न पडलाय. काल सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया आणि माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी या घोटाळ्याबद्दलचे सगळे कागदपत्र एक्सवर पोस्ट करत रान पेटवले. या माहितीनंतर राजकीय नेत्यांनीही या प्रकरणात उडी घेतली आहे. एकवीस कोटी रुपयांचा निधी बुडवणं ही सरकारची फसवणूक आहे. गोरगरिबांनी सगळे कर भरायचे आणि उपमुख्यमंत्र्यांच्या चिरंजीवाला मोकाट सोडायचं हे वाईट आहे. ही जमीन महारवतनासाठी राखीव आहे. सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या लोकांसाठी असलेली ही जमीन हडप करणे हे निषेधार्ह आहे. आम्ही भूमिका घेऊ तेव्हा सळो की पळो करून सोडू. पुण्यामध्ये असा प्रकार कुणीही सहन करणार नाही. गरज पडली तर ज्या चिरंजीवांनी हे केलंय त्यांच्या पिताश्रींचा राजीनामा घेतल्यापर्यंत आम्ही शांत बसणार नाही, असं शिवसेना नेत्या सुषमा अंधारेंनी म्हटले. सोबतच अंबादास दानवे म्हणाले की पार्थ पवारांनी आणि अजित पवारांनी त्यांच्या यशाचं गमक आणि हा झोल काय आहे हे महाराष्ट्राला सांगावं असं म्हटलं. त्यामुळे ह्या प्रकरणामुळे राजकीय वातावरण चांगलंच तापताना दिसतंय. ह्या आरोपांवर बोलताना पार्थ पवारांनी मी कुठलाही अपहार केलेला नाही असं चार वाक्यात सांगून तात्पुरती वेळ मारून नेली. त्यांचे वडील उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अजून यावर काहीच प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आल्यात. नगरपालिकेच्या निवडणुका तर जाहीरही झाल्यात.
त्याच पार्श्वभूमीवर बारामती हातात ठेवण्यासाठी अजित पवारांनी नगराध्यक्षपदासाठी जय पवारांचं नाव पुढं करायचं ठरवलं होतं. पण दादांच्या संभाव्य उमेदवाराच्या भावाचं आणि खुद्द अजित पवारांच्या मुलाचं नाव आता ह्या मोठ्या स्कॅममध्ये अडकल्याने बारामती नगरपालिकेसाठी दुसरं नावही समोर येऊ शकतं. दरम्यान एक लाख रुपये भांडवल असलेली कंपनी तीनशे कोटी रुपयांची जमीन खरेदी कशी करू शकते? कंपनीने बँकेकडून कर्ज घेतलंय का? बँकेने कोणत्या बेसिसवर कर्ज दिलंय? शेतकरी कर्जमाफी नको म्हणणाऱ्या अजित पवारांच्या मुलाला एकवीस कोटींची स्टॅम्प ड्युटी कशी माफ होऊ शकते? हे सगळे प्रश्न उपस्थित असताना या प्रकरणात एक नवीन ट्विस्ट आलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दुपारी बारा वाजता घेतलेल्या बैठकीत सांगितलंय की व्यवहारात अनियमितता झाली असेल तर ते चुकीचंच आहे. अनियमितता कुठेही झाली असली तरी त्यावर कारवाई झालीच पाहिजे असं म्हणत चौकशीचे आदेश दिलेत. त्यांच्या आदेशानेच पुण्याचे तहसीलदार सूर्यकांत येवले यांना तात्काळ प्रभावाने निलंबित करण्यात आले. सोबतच नोंदणी बेकायदा असल्याचा ठपका ठेवत दुय्यम निबंधक रवींद्र तारू यांनाही निलंबित करण्यात आले. तहसीलदार आणि दुय्यम निबंधक यांच्यावर कारवाई झाली, पण त्यांना हे सगळं करण्यासाठी सांगणाऱ्या पार्थ पवारांवर कारवाई अजून झालेली नाहीये. या कारवाईमुळे राज्याच्या राजकारणात एक वेगळीच खळबळ निर्माण झाली आहे. या सगळ्या कारनाम्याबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही karyarambhवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.